नमस्कार, मी गीता कारेकर, Gita Fashion या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण फक्त मुंडा कसा, मुंड्याला आकार द्यायचा किंवा मुंडा किती साईजला किती मुंडा घ्यायचा हे समजत नाही, तर ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर साधारण आपण एक माप घेऊयात. 32 इंच चेस्ट आहे, त्या 32 इंच चेस्टवर मी तुम्हाला माप काढून दाखवणार आहे. तर तुम्ही तुमच्या हिशोबाने किंवा तुमचं जे माप असेल ते तुम्ही तिथं यूज करा तुमच्या कटिंगला. तर समजा आता आपली उंची जर 13 आहे तर आपण 1 इंच त्यामध्ये मिळवून उंची टाकून घ्यायची अशी. आणि इथे आपल्याला आता मी फक्त मुंडा दाखवणार आहे, त्यामुळं 5वर मी शोल्डर घेऊन टाकते. आता ही शोल्डर पण कमी जास्त करावी लागते गळ्याच्या उंचीनुसार, तर ती कशी करायची हे पण जर तुम्हाला बघायचं असेल तर तो पण व्हिडिओ मी काढेन थोड्याच दिवसात आणि अपलोड करेन चॅनलवर. तर आता सध्या आपण 5 इंचाची शोल्डर घेतली. आपल्याला मुंडा हवा आहे, तर मुंडा आपण किती घ्यायचा, तर छातीचा 6वा भाग घ्यायचा असतो. तर 32 भागिले 6 तर किती येतात, 32ला 6ने भागलं तर 6 पंचे 30 पॉईंट येतो आणि 6 त्रिका 18, म्हणजे 5.25च्या दरम्यान किंवा 5.5च्या दरम्यान मुंड्याची लाईन येते. तर इथं 5 घेतले शोल्डर, म्हणून इथं सुद्धा 5वर खून करून घ्यायची सुरुवातीला. आणि आपल्याला आता इथून पुढे ही रेघ सरळ ओढून घ्यायची अशी, आणि या रेघेवर आपल्याला छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. तर आपली छाती आहे 32, 32चा चौथा भाग येतो 8, हे बघ. आणि तिथून पुढे आपल्याला 1.5 इंच मार्जिन द्यायचं आहे. तुम्ही 2 घेत असाल तर 2 घ्या, 1.5 इंच मार्जिन घ्यायचं आहे. आणि ह्या सरळ रेषा खाली ओढून टाकायचे. कमरेचं माप मी तुम्हाला आत्ता दाखवणार नाही आहे, नेहमी दाखवत असते. फक्त आपण मुंड्यावर लक्ष देऊया आज, फक्त मुंडाच बघायचा, बाकी कुठं लक्ष द्यायचं नाही. तर ही पण आपण रेख सरळ ओढून घेऊयात मुंड्याची. इथंपर्यंत तुम्हाला समजलं सगळं. काय केलं तर छातीचा 6वा भाग घेतला, पण हा मुंडा सरळ असा येत नाही, कारण आपण इथं टक्स देतो खाली. टक्स दिल्यानंतर हा जी शोल्डर आहे ती इकडं अशी पसरते आपल्या खांद्यावर. त्यावेळी मग काय होतं, इथून जर आपण कट केलेला असेल तर मग हे फक्त इकडे येतं आणि इथं वडण लागते. तर मग काय होतं, इथून ब्लाऊज सरकायला जागा नसते. मग याच्यासाठी काय करायचं, तर ते छातीच्या ह्याच्यावर पण असतं. जेव्हा छाती तुमची 32 आहे चेस्ट, पण त्या व्यक्तीला बस्ट भरपूर असते किंवा काय काहींची छाती चेस्ट 32 आहे पण एवढी छाती नसते, नॉर्मल असते किंवा एकदमच कमी असते. अशा वेळी काय करायचं, जास्त छाती असेल तर 0.75 इंच बाहेर जायचं, कुठून, इथून पुढे 0.75 इंच, किंवा कमी छाती असेल तर अर्धाच इंच, फक्त अर्धा इंच, हे बघा असं अर्धा इंच बाहेर जायचं आणि मग ही तिरकी रेघ अशी ओढून द्यायची. आणि मग काय करायचं, इथून आपल्याला 1 इंच तिरकं घ्यायचं आहे, 1 इंच फक्त, 1.5 नाही, फक्त 1 इंच तिरकं जायचं इथं. आणि याची जी उंची आहे त्याचा अर्धा करायचा असा टेप आणि यातला अर्धा करून घ्यायचा इथे, आणि मग हा डॉट डॉट असा मिळवत जायचं इथंपर्यंत, इथून इथंपर्यंत असं. आणि एवढं झाल्यावर सुद्धा Perfect मुंडा होत नाही. का होत नाही, तर आपण ब्लाऊजचं हेच घेतलेलं नसतं ना माप, मुंड्याचं, ब्लाऊजचं मुंड्याचं माप घ्यायचं, किंवा जर आपलं कस्टमर स्वतः आलेलं असेल तर त्यांचा अंगावर माप घ्यायचं मुंड्याचं. तर मुंड्याचं माप कुठं घ्यायचं मी ब्लाऊजवर दाखवते. हे बघा, हा ब्लाऊज आहे, तर असा जरासा टेप ना इथे शोल्डरची टीप जी आहे ही या टीपवर असं ठेवायचं आणि हा गोल असा इथून एका साईडचा कुठल्या तरी मोजून घ्यायचा मुंड्याचा आकार, असा असा ब्लाऊज फिरवत फिरवत असा मोजून घ्यायचा. आता हा किती आहे, 7.5 भरला बरोबर. आणि हे पण माप 32 चेस्ट आहे आणि 34 बस्ट आहे. तर 32च्या मापाने आपण मुंडा काढणार आहोत. इथं मी आठवा भाग, चौथा भाग 8 टाकलेला आहे. तर 7.5 मुंड्याचा आकार आला, म्हणजे पूर्ण आकार किती असणार आहे 15. तर 15चं निम्मे 7.5, मग आपल्याला इथे 7.5 भरलं पाहिजे. तर बघा आता हे शोल्डर जोडण्यासाठी एवढं लागणार आहे, इकडे बाही जोडण्यासाठी एवढं लागणार आहे. तर मग आपण हा कोपरा जो आहे टेपचा तो इथे बरोबर असा लावायचा आणि मोजून बघायचं 7.5 बरोबर भरतं का. असा गोल फिरवत टेप, हे बघा बरोबर 7.75 भरलेला आहे. म्हणजे 7.5 ला थोडं 2 रेघा एक्स्ट्रा आलेत, कारण आपल्याला उगाच घट्ट व्हायला नको, तिथं थोडासा लूजिंग ठेवायचा. तर 7.5 आहे तर 7.75, किंवा जर तुमचा मोजूनच 7.75 आलाय तर 8 पर्यंत हा आकार भरला पाहिजे. आता अजून एक महत्त्वाचं, समजा जर तुमचं 7.75 भरलेला आहे तर तुम्ही 8 ठेवायचं. पण मग इथं आता कमी जास्त कसं करायचं, आता तुम्हाला जर 7.5 पेक्षा कमी हवं आहे किंवा 7च हवं आहे समजा मुंडा, 7 दुने 14, 14 मुंडाचा आकार आहे तर त्यातलं निम्मे 7च हवेत, तर मग आपलं हे 7.5 भरलं ना, तर मग 7 हवं आहे, तर मग तुम्ही कमी कसं कराल, तर मग ही जी आपली फिटिंगची रेघ आहे ती थोडी पुढे वडायची अशी, एक मिनिट, ही जराशी अशी वरती घ्यायची अर्धा इंच, म्हणजे अर्धा इंच मोठा आहे तर तुम्ही वरती घेऊन अर्धा इंच कमी करा आणि इथून हा असा डॉट द्या, बरोबर. जर कमी हवा असेल तर. आणि 7.5 पेक्षा मोठा आहे, एखाद्या व्यक्तीचा मुंडा आकार 16 आहे समजा, तर त्याचे निम्मे 8 आले, बरोबर. तर मग आता 8 हवंय तर आपले इथं किती भरले, 7.75च भरले, म्हणजे 8 हवे तर 8.25 भरायला पाहिजे. तर मग काय कराल, तर अर्धा इंच तुम्ही खाली घ्या, वाढवायचं असेल तर तुम्ही असे खाली जा आणि कमी करायचं असेल तर असा वर जा. जेवढा तुम्हाला कमी करायचं आहे तेवढं रेग वर ओढा आणि वर जा, आणि जेवढं तुम्हाला खाली वाढवायचं असेल तर तेवढं तुम्ही खाली जायचं, ह्या रेघेवर. कमी करायचं असेल तर वर जायचं. एवढं लक्षात ठेवलं की तुमचा Perfect आकार येणार आहे. आणि या पद्धतीने छातीच्या मापानुसार तुम्ही मुंड्याचा आकार द्यायला शिका. आणि परत एकदा तुम्हाला
या पद्धतीने तुम्ही मुंडा कमी जास्त करू शकता आणि
म्हणजे एकदम व्यवस्थित मुंड्यामध्ये बाही बसते किंवा मुंडा बसतो आपल्या अंगावर, बरोबर. या पद्धतीने तुम्ही मुंडा काढायचा आणि तुमचं जे काय असेल ते आता इथून मग शोल्डरची पट्टी 3 इंचावर किंवा 3.25 इंचावर कोण असेल तसं, आणि इथून खाली काय गळा असेल तो 7.5 8 या पद्धतीने हा गळा झालेला आहे असा. आता गळ्यानुसार शोल्डर कमी करायचे असते तर तो पण मी तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल तर टाकेन एकदा व्हिडिओ सेपरेट, शोल्डरचं माप कसं घ्यायचं Perfect, हे सगळं तुम्हाला जर समजलं असेल आत्ता तर नक्की लाईक करा व्हिडिओला, आणि व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला आणि अशीच तुमची साथ नेहमी द्या आणि बेल आयकनचं बटन दाबा, कारण नवीन नवीन या मी आयडियाज किंवा ट्रिक्स Perfect कटिंगच्या देत असते माझ्या चॅनलवर. तर तुम्ही या चॅनलचा आस्वाद घ्या आणि नेहमी माझे व्हिडिओ फायदेशीर असतात, तुम्हाला उपयोगीच पडणारे असतात. तर मी तुम्हाला हे cutting करून दाखवते कसं असतं ते व्यवस्थित. या पद्धतीने तुम्ही Perfect मुंडा काढायला शिका आणि शिकणारच, कधीही तुमचा मुंडा चुकणार नाही. मुंडा चुकला नाही तर तुमचा ब्लाऊज Perfect बसणार आहे. मुंड्यामध्ये अजिबात इथं सुरकुत्या घोळ सैल पडणार नाही, असा अजिबात अशा सुरकुत्या येणार नाहीत मुंड्याला, एकदम Perfect बसणार आहे तुम्हाला मुंडा. चला तर मग हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल अशी मी आशा करते आणि व्हिडिओ समाप्त करते. धन्यवाद.